नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला सांगणार आहे की आपल्या चॅनेलवर Views हे कशा पद्धतीने मिळवायचे. बऱ्याच वेळेस मित्रांनो आपल्या चॅनेलवर Views मिळत नाहीत, तर त्याचे सगळ्यात मोठे कारण आहे की आपल्या चॅनेलवर बऱ्याचशा चुका होतात. तर ह्याच कोणत्या चुका आहेत हे मी आपणाला समजून सांगणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनेलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा समजून येईल की आपण व्हिडिओ अपलोड करताना कोणत्या गोष्टी आपल्याकडून चुकल्या जातात आणि त्या का चुकतात आणि कशा पद्धतीने चुका होऊ शकतात. ह्या चुका जर आपण सुधारल्या तर 100% आपल्या व्हिडिओला Views हे मिळणारच, मी याची पूर्णपणे गॅरंटी देतो. तर मित्रांनो, कशा पद्धतीने हे Views मिळू शकतात? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनेलवर हे थंबनेल असणं तितकं आकर्षक आहे तितकंच आपल्या चॅनेलला Views आणि सबस्क्रायबर हे त्या दृष्टीने मिळत जातात. Views मिळण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की आपल्या चॅनेलवर असणारं थंबनेल. हे थंबनेल किती महत्त्वाचं आहे, किती चांगलं दिसत आहे, किती आकर्षक आहे, या आकर्षकपणावर लोक व्हिडिओवर क्लिक करतात आणि त्यानुसारच आपल्या चॅनेलला Views हे मिळतात. बऱ्याच वेळेस आपला व्हिडिओ खूप छान आहे पण त्यामध्ये कंटेंटसुद्धा सर्व छान आहे आणि थंबनेलच आपलं व्यवस्थित नाही आहे. अशा वेळेस लोक किती व्हिडिओ चांगला असला तरी आपल्या चॅनेलवर क्लिक करत नाहीत, व्हिडिओवर क्लिक करत नाहीत किंवा चॅनेलवर व्हिजिट देत नाहीत. का? तर त्यांना जे पाहिजे आहे त्या ठिकाणी ते दिसत नाहीये. जर थंबनेल चांगला असेल तर 100% लोक व्हिडिओवर क्लिक करतात आणि व्हिडिओ ओपन करतात. बऱ्याच वेळेस थंबनेल चांगलं नसलं तरी लोक व्हिडिओ बघतात, पण त्या टायमिंगलाच तेवढे सबस्क्रायबर असावे लागतात. आता मित्रांनो, चॅनेलवर Views, सबस्क्रायबर हे मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो आपल्या चॅनलची ग्रोथ. आपल्या चॅनलची ग्रोथ ही तितकीच महत्त्वाची असणे गरजेचे आहे किंवा आहे सुद्धा असं म्हटलं तरी हरकत नाही. तर का? कारण आपल्या चॅनेलवर योग्य पद्धतीने टॅग लावलेला आहे, टायमर लावलेला आहे, थंबनेल लावलेला आहे, तुम्ही ज्या टायमिंगला शेड्यूल करायचं आहे ते टायमर लावलेला आहे, कमीत कमी 2 तासाच्या पुढचं टायमिंग लावलेलं आहे, शेड्यूल केलेला आहे, व्हिडिओ थंबनेल व्यवस्थित लावलेला आहे, डिस्क्रिप्शन व्यवस्थित आहे, त्याला टॅग लावलेला आहे, कॅटेगरी योग्य पद्धतीने निवडलेले आहे. तर अशा टायमिंगला 100% आपला व्हिडिओ व्ह्यूजमध्ये काउंट केला जातो. का? तर त्या टायमिंगमध्येच तो व्हिडिओ पब्लिश होणार आहे. त्याला टायटल हे योग्य पद्धतीने लावलेलं आहे, जसे की लोकांना बघता क्षणी, थंबनेल बघता क्षणी आणि टायटल हे वाचल्याक्षणी लोकांना लगेच समजून येते. टायटल हे नेहमी थोडक्यात असावं आणि मोजकेच असावं, कारण की लोकांना कमी वेळामध्ये वाचण्याची सवय आहे. लोकांना 2 ओळी वाचून पुढचा व्हिडिओ स्क्रोल करण्याची सवय असते. त्यामुळे आपल्या व्हिडिओला टायटल हे थोडक्यात असणं गरजेचं आहे. त्यामुळे सुद्धा लोक कमी वेळात वाचून आपल्या चॅनेलवर 100% व्हिजिट करू शकतात किंवा व्हिडिओवर व्हिजिट करू शकतात. तर हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या चॅनेलला थंबनेल आणि टायटल हे तितकंच महत्त्वाचं असणं गरजेचं आहे. ते व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर लोकांना पूर्णपणे टायटल हे वाचता येतं, थंबनेल त्या ठिकाणी दिसत नाही व्हिडिओ ओपन केल्यानंतर, पण बाकीच्या गोष्टी दिसून येतात, जसं की डिस्क्रिप्शन दिसून येतं, एवढ्या गोष्टी दिसून येतात. आणि आपण ज्या पद्धतीने अपलोड केलेला असतो म्हणजेच कॅटेगरी हे त्या पद्धतीने त्या व्यक्तीला ते ऑटोमॅटिक पद्धतीने सजेस्ट केले जाते, कारण की तो व्यक्ती ती व्यक्ती ज्या पद्धतीने व्हिडिओ बघत आहे कंटिन्यू सातत्याने त्याच व्यक्तीला त्या पद्धतीचे व्हिडिओ दाखवले जातात आणि त्यामध्येच आपला व्हिडिओसुद्धा त्यामध्ये youtube कंपनी ही सजेस्ट करते. तर त्या व्यक्तीला तो बघायचा असेल तर 100% ती व्यक्ती त्या व्हिडिओवर व्हिजिट करते. जर त्याला थंबनेल योग्य वाटले तर, टायटल योग्य वाटले तर ती व्यक्ती 100% त्याला व्हिजिट करते. आणि views येण्यासाठी सबस्क्रायबरसुद्धा तेवढेच असणे गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या चॅनलवर जेवढे सबस्क्रायबर असतात त्याच्या खूप कमी टक्क्याहून आपल्याला views हे मिळत असतात. त्यामुळे तितकेच महत्त्वाचे आहे की आपल्या चॅनलवर सबस्क्रायबरसुद्धा तितकेच पाहिजेत, त्या अनुषंगाने आपल्या चॅनलवर व्हिजिट हे लोक करत असतात. तर हीच ट्रिक होती लोकांना मित्रांनो आपल्या चॅनलवर views मिळवण्यासाठी. Views मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर असणे गरजेचे आहे आणि views जास्तीत जास्त येण्यासाठी आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओवर थंबनेल, तुम्ही जेवढे व्हिडिओ आहेत तुमच्या चॅनलवर सगळ्यांचे थंबनेल पुन्हा एकदा बदलून घ्या. भरपूर ऑप्शन आहेत प्ले स्टोअरवर किंवा ॲप्लिकेशन आहेत, त्या माध्यमातून तुम्ही एकदम थंबनेल अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि एकदम सुंदर असे सुरेख बनवू शकता. जास्त गिचमिट काला न करता एकदम थोड्या गोष्टी सुद्धा त्यामध्ये टाकून लोकांना समजेल अशा पद्धतीने थंबनेल तुम्ही बनवू शकता. जसे की माझे ह्या चॅनलवरचे हेच थंबनेल तुम्ही बघू शकता, एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि थोडक्यात आहे की लोकांना जेणेकरून समजले पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये काय लपलेलं आहे, हे लोकांना कमी वेळामध्ये समजणं गरजेचं आहे, तरच लोक व्हिडिओवर क्लिक करतात. हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर हीच ट्रिक होती थंबनेल आणि टायटल ह्या दोन गोष्टी व्हिडिओवर views येण्यासाठी. तर ही व्हिडिओ माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो आजच आपल्या आदेश चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक सुद्धा करा. धन्यवाद.